नमस्कार मैत्रिणी, तर मी अगदी घरगुती तुम्हाला केस मऊ राहण्यासाठी उपाय सांगते, शॅम्पू न लावता आणि तोही नॅचरल. हे पाणी घेतले साधारण 1 लिटर, म्हणजे जशी अर्धा लिटरची बरणी असली तरी चालेल किंवा 1 लिटर घेतलं तरी चालेल. तर जशी तुमची बरणी असेल 1 लिटरची अर्धा लिटर तेवढं पाणी घ्या. त्याच्यानंतर ही आहेत वाळलेली संत्रीची सालं, तर ही आपल्याला 2-4 टाकून घ्यायची ह्याच्यात. त्याच्यानंतर हे आपण जे लिंबाचे सालं फेकून देतो रस काढल्यानंतर, तर तीही फेकून द्यायची नाही, फ्रीजमध्ये एका ठिकाणी गोळा करून ठेवायची आणि हे टाकायची 2-4. प्रमाण थोडं कमी जास्त झालं तरी चालेल. आणि हे आहे साधारण 1 चमचा मेथीच्या बिया, तर त्याही टाकून घेऊया. आता हे पाणी असंच एखाद्या बरणीत भरून ठेवायचं. तर हे बघा, हे असं ठेवायचं आणि ही बरणी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायची. तर जेव्हा पण तुम्ही केस धुता आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा, त्यावेळेस हे पाणी अर्धं पाणी आंघोळीच्या बादलीमध्ये घ्यायचे आणि अर्धं पाणी आपल्याला डोकं धुतल्यानंतर डोक्यावरून घ्यायचे. समजा आता तुम्ही हे पहिल्यांदा केले आणि हे पाणी घेतलं तुम्ही आंघोळीला केसांसाठी किंवा आंघोळीसाठी, तर ह्याच साहित्यात जे उरलेलं साहित्य आहे सुकं, त्याच्यात पाणी ओतायचं आहे साधं आणि परत फ्रीजमध्ये बॉटल ठेवायची बरणी आणि ते आपल्याला पुन्हा वापरायचे. असं 3-4 वेळा केलं तरी चालेल. तर हा नक्की उपाय करा तुम्ही, साधा आणि सोपा, आणि तोही महागातला नाही, फार स्वस्तातला उपाय सांगितला आहे मी तुम्हाला. हा उपाय चालू केल्यानंतर अगदी दुसऱ्याच वेळेस तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होईल आणि केस अगदी मऊसूद तुम्हाला दिसतील आणि केसात गुंताही होणार नाही, विंचरली जातील पटकन केस.